शिवसेना (ऊ बा ठा) वाहतूक सेनाचा हजारोंच्या संख्येने मोर्चा. नाशिक. शिवसेना (ऊ बा ठा) वाहतूक सेनातर्फे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अजिम सय्यद यांच्या अध्यक्षतेखाली आपल्या अनेक मागण्यांसह प्रादेशिक परिवहन कार्यालय नाशिक या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला. त्यावेळेस आपल्या वाहनांसह अनेक चालक हातात फलक व भगवे झेंडे घेऊन मोर्चात सहभागी झाले होते. त्यांच्या मागण्या: सन दोन हजार सोळामध्ये आपल्या आदेशान्वये व आपण सुचवलेल्या कंपन्यांचे स्पीड गव्हर्नर आम्ही त्यावेळी रुपये अठरा हजार ते वीस हजार रुपये खर्च करून बसवले होते व ते आजही कार्यरत आहेत. परंतु आपल्या नवीन आदेशानुसार सोळा अंकी असलेले स्पीड गव्हर्नर आपण आम्हास बसवण्यास सुचवत आहात. हे वाहनधारकांवर अन्यायकारक असून त्याचा भुर्दंड आम्ही का सहन करायचा? तसेच याबाबतचे नूतनीकरण प्रमाणपत्र देण्यासाठी रुपये तीन हजार हाही भुर्दंड आमच्यावर लादण्यात येत आहे. या जाचक अटी आपण रद्द कराव्यात. त्याचप्रमाणे H R C number plate लावण्याची सक्ती व त्यावर आकारले जाणारे दर इतर राज्यांच्या मानाने आपणाकडे डबल आहेत, ते योग्य प्रमाणात आकारण्यात यावे. मागील वर्षी रेडियम चांगल्या दर्जाचे लावलेले असताना सुद्धा ते चांगल्या स्थितीत असतानाही नवीन रेडियम न लावता तसेच ठेवून त्यासाठी नवीन प्रमाणपत्राचे दर आकारण्यात येत आहेत, ते रद्द करण्यात यावे. हेडलाईट सेटिंगसाठी आर टी ओपासून सात किलोमीटर दूर विनाकारण पाठवून नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्यासाठी आमच्याकडून जास्तीचे पैसे मागत असून ही सुविधा आपल्या आर टी ओ ऑफिसलाच उपलब्ध आहे व त्याच ठिकाणी करण्यात यावी. अशा अनेक मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. त्यावेळी बबनराव घोलप, सुधाकर बडगुजर, दत्ताजी गायकवाड यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
स्पीड गव्हर स्पीड गव्हर्नरचा जो मुद्दा आहे तो अजिमभाई देवानंदजी बिरारी यांनी एक चांगल्या पद्धतीने वाहतूक सेनेच्या माध्यमातून उचलला. सर्वप्रथम त्याचं मी अभिनंदन करतो. आर टी ओचं म्हणणं जे पडलं की बी एस फोर आणि बी एस सिक्स दोन हजार वीस नंतर बी एस सिक्स ज्या वाहन आलेत त्यांना हे गव्हर्नर बसवणं कंपल्सरी आहे. ज्यांनी दोन हजार सोळापासून जे बसवलेले आहेत त्यांना रिलीफ देण्यासाठी त्यांच्या रजिस्ट्रेशन सोळा अंकी रजिस्ट्रेशनसाठी निश्चितपणाने सकारात्मक भूमिका आम्ही घेऊ. पण ज्या वाहनांना गव्हर्नर नाही, स्पीड गव्हर्नर नाही, त्या वाहनांना स्पीड गव्हर्नर बसवावा लागेल. परंतु जे जुने जे गव्हर्नर बसवलेले आहेत त्यामध्ये अमेंडमेंट काय करायची, दुरुस्ती काय करायची, त्यामध्ये सकारात्मक भूमिका आम्ही घेऊ असं त्यांनी आश्वासन.
भाऊ, हा हा जो स्पीडचा मुद्दा हा वारंवार उद्भवणारा प्रश्न आहे. शाळा चालू होणार आहेत आणि जी यंत्रणा आहे शासकीय जी शासकीय यंत्रणा आहे ती याच्यामध्ये उदासीनता दिसून येते. आता ज्या उप अ, जे आपल्या डेप्युटी मॅडम बोलल्या का आम्ही त्यांना कळू, म्हणजे कळू म्हणजे हा नेमका प्रकार काय?
ती बी एस फोर आणि बी एस सिक्स जो त्यामध्ये बी एस फोरला स्पीड गव्हर्नर गव्हर्नर कंपल्सरी आहे आणि जे बी एस सिक्स आलेले आहेत त्यांना कंपनी स्पीड गव्हर्नर बसवून देते.
बर बर बर
त्यामुळे नव्या गाड्यांना घेण्याचा त्यामध्ये काही प्रश्न नाही. ज्या जुन्या गाड्या आहेत त्यामध्ये स्पीड गव्हर्नर बसवणं हे कंपल्सरी आहे, पण आपल्या बऱ्याच लोकांनी ते बसवलेलं आहे. दोन हजार सोळाला बसवले, पण ते सहा अंकी, त्यांना आता नवीन सोळा अंकी आलेलं आहे. तर त्यामध्ये काय अमेंडमेंट करायचे, त्यामध्ये कसं सहकार्य करायचं, जो मधला जो दलाल आहे तीन हजार रुपये घेतो ती फी बंद करायची आणि त्यांना कंटिन्यू रजिस्ट्रेशन द्यायचं असं त्या ठिकाणी ठरलेलं आहे.
चल, धन्यवाद धन्यवाद.
बघूया तुम्ही कुठे.
रोल. आज या ठिकाणी आपल्यासोबत वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष मान्य अजिम उपस्थित आहेत. त्यांनी आज पर प्रादेशिक कार्यालयात मोर्चा आणला होता. त्यांच्या ज्या मागण्या होत्या, मागण्या कितपत मागण्या मान्य केल्या गेल्या?
आज आम्ही त्या मागण्या आम्ही पार ट्रान्सपोर्ट कमिशनरपर्यंत दिलेलं आहे आणि त्यांनी तिथं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे ते काम तर शंभर टक्के होणार आहे. पण इथं नाशिक आर टी ओला, नाशिक आर टी ओचे जे अधिकारी आहे, ज्या स्पीड गव्हर्नर ज्या शाळांच्या गाड्यांचे स्पीड गव्हर्नरमुळे ज्या फिटनेस बाकी आहे, याच्यामुळे आजचा हा जोश होता लोकांमध्ये. लोकांची लोकांचं म्हणणं हे होतं की आम्हाला एक महिना झाला, वर्षामध्ये जे सुट्ट्या लागतात शाळेला, त्या शाळेच्या सुट्ट्यामध्ये हे गाड्यांचे फिटनेस करतात. फिटनेस करण्यासाठी आज एक महिना झालेला आम्ही आर टी ओ ऑफिसच्या म्हणजे टी सी ऑफिसपर्यंत मी धाव घेत आहे. आणि त्या टी सी ऑफिसपर्यंत धाव घेण्या घेण्याचं कारण आम्ही मागं जेव्हा स्पीड गव्हर्नर अठरा अठरा हजार रुपये या स्पीड गव्हर्नर जे त्यांनी दलाल बसवलेले स्पीड गव्हर्नरवाले जे रोजमाटा असतील, जे बी असतील, मॅक्रोटॅक्स असतील, त्यांनी ते कंपन्या दिलेले, तर त्या लोकांनी आमच्याकडनं ऑलरेडी अठरा अठरा हजार रुपये घेतलेले. आणि आता त्यांना दरवर्षी जेव्हा आपल्याला फिटनेस करायचं असतं त्यांना प्रमाणपत्र मागता, प्रमाणपत्र न दिलं तर आता त्यांनी नवीन आड काढली की आता नवीन तुम्ही परत स्पीड गव्हर्नर लावा सोळा अंकीचा. आता आता आम्ही सोळा अंकीचा लावायचा, पुढच्या वर्षी त्यांनी अजून आणायचं पंचवीस अंकीचा लावा. म्हणजे या गाडीवाल्यांची फक्त लूट चालू आहे. या लाडकी बहीणच्या नावाखाली आमचा कुठेतरी वाहतूकदार त्याचा खूप म्हणजे मी बोलत नाही, कारण की जे बी काय येतं ते फक्त वाहतूकदारांवरती येतं. आता मॅडमला आम्ही सांगितलेलं आहे, आता हे जर कधी आमच्या मागण्या पुरे नाही झाले, स्पीड गव्हर्नरचा आमचा कधी तो तोडगा नाही काढला यांनी, तर आम्ही सगळ्या गाड्या जेवढ्या स्कूलच्या शाळेच्या गाड्या आहे आम्ही त्यांना एक आव्हान दिलेलं आहे, तर आम्ही या गाड्यांचे परमिट आम्हाला तुम्ही खाली करून द्या. आम्ही वर्षभर जे आम्हाला प्रायव्हेट गाड्या म्हणून आम्ही त्या गाड्या चालू, आम्हाला काय करायचं आम्ही आमच्या पद्धतीने करू. धन्यवाद.